माझ्या मुलाने कधी कपडा मागितला नाही किंवा एका शर्टावर बारावी आणि दहावी केली तर त्याचं खरं तितकं कौतुक.
प्रतिकूल परिस्थितीचा सामना करीत नांदेड तालुक्यातील बाभुळगाव येथील शिवहार चक्रधर मोरे या शेतकऱ्याच्या मुलाने यू पी एस सी परीक्षेत यश मिळवले. शिवहारला देशातून सहाशे एकोणपन्नासवी रँक मिळालेली आहे. तर दुसरीकडे सुमित दत्तारी धोत्रे या पत्रकाराचा मुलगा यू पी एस सी परीक्षेत बाजी मारलेली आहे. सुमितला देशातून सहाशे साठवी रँक मिळालेली आहे. सुमितची आई दिव्यांग आहे आणि एका प्राथमिक शाळेत मुख्याध्यापिका आहे. नांदेडतील पोलीस उपनिरीक्षक नागोराव कुंडगीर यांचे सुपुत्र रजत कुंडगीर हाही यू पी एस सी परीक्षेत यश मिळवलेला आहे. नांदेडच्या या तीन सुपुत्रांनी यश मिळवल्याबद्दल नांदेड येथे या तिघांवरही कौतुकाचा वर्षाव होत आहे.
माझ्या माझ्या मुलानं आज यू पी एस सी सहाशे एकोणपन्नास मा रँक घेऊन देशामध्ये यू पी एस सी परीक्षा पास झाला. याचं रहस्य मी एक या बाभुळगावचा सर्वसामान्य शेतकरी आहे. शेत शेती करत करत मी माझ्या आयुष्यामध्ये मुलांना शिकवलं. माझा छोटा मुलगा पुणे पुणे येथे सी ओ पी कॉलेजमधून इंजिनिअरिंग पास झाला. त्याच्यानंतर असं ठरलं, त्याच्या मनात आलं की आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि करण्यासाठी आम्ही त्याला यू पी एस सी करायला त्यानं तयार झाला. तयार झाल्याच्या नंतर एक वर्ष त्यानं कॉलेजमध्ये अभ्यास केला. अभ्यास केल्याच्या नंतर एक अटेंड दिला. अटेंड दिल्यावर आम्ही मेन्स दिली. मेन्स दिल्याच्या नंतर इंटरव्ह्यूला पात्र ठरला नाही. त्याच्यानंतर आत्ता यावेळेस पर परीक्षा दिली आणि इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन हा रँक मिळाला. माझ्या मुलाने कधी कपडा मागितला नाही किंवा एका शर्टावर बारावी आणि दहावी केली तर त्याचं खरं तितकं कौतुक.
पी एस सीचा रिझल्ट काल लागला. त्यानंतर लिस्टमध्ये माझं नाव बघून खूप आनंद झाला आणि माझ्या प्रवासाची सुरुवात ही माझ्या गावातनं बाभुळगाव इथून झाली, जिथे मी जिल्हा परिषदेचं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर मी उच्च शिक्षणासाठी नांदेडला प्रतिभा निकेतन येथे माझं दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मग मी अकरावी बारावी यशवंत महाविद्यालय नांदेड येथून केली आणि तिथे चांगल्या मार्काने पास झाल्यामुळे मला कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटलं, जो माझ्या आयुष्याचा मी एक टर्निंग पॉईंट समजतो. आणि त्यानंतर यू पी एस सी प्रिपरेशनची सुरुवात थोड्या काही अर्थाने तिथूनच झाली कॉलेजमधनं, जिथं माझे ब कॉलेजचे बरेच सिनियर लोक सिनियर स्टुडंट वगैरे U P S C preparation करायचे. तिथनं मला पण एक U P S C exam काय असते वगैरे हे समजलं आणि तिथून मग मी थोडं प्रिपरेशन सुरू केलं. त्यानंतर मग जे मेन प्रिपरेशन असतं ते माझं ग्रॅज्युएशन जिथे माझं दोन हजार सतराला झालं, त्याच्यानंतर सुरू झालं. आणि मग त्यानंतर त्या पूर्ण यू पी एस सीच्या प्रवासात मला बऱ्याच वेळा अपयशांना सामोरे जावं लागलं आणि त्या कठीण प्रसंगी माझे मित्र, माझी फॅमिली, माझे भाऊ बहीण वगैरे हे सगळे माझ्या सदैव सोबत राहिले आणि त्यांच्या पूर्ण सपोर्टने आणि माझ्या मेहनतीने आज मी या ठिकाणी पोहोचलो, जिथं यू पी एस सीमध्ये माझा रँक आला. आणि हे हे पूर्ण प्रसंग माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी खूपच एक अभिमानास्पद बात गोष्ट आहे. आणि यानंतर मग आता हे सगळा प्रवास बघून आणि वडील माझे शेती करतात, जे की एक सर्वसाधारण शेतकरी आहेत, तर या सर्व मेहनतीतून हे आज जे यश संपादन केले त्यामुळं खरंच मला आणि माझ्या कुटुंबाला खूप आनंद वाटतो. सध्याला मी अभ्यास मी नांदेडमधनं केला आहे. नांदेडला यू पी एस प्रिपरेशन पूर्ण नांदेड सिटीमधनं केले, त्यामुळे सध्या नांदेडमध्ये असतो.
सुमित कुमार धोत्रे हा लहानपणापासूनच हुशार आणि चाणाक्ष होता. तो दहावीपर्यंत जाईपर्यंत साधारणतः एकशे वीस वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा त्यांनी पास केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी खूप गोल्ड मेडल पण मिळालेले आहेत. दहावीला तो राज्यातून पहिला होता मागासवर्गीयातून. त्याच्यानंतर त्याचं बारावी मुंबईमधून झालं. त्यानंतर त्यांना I I T खडगपूरमधून बी टेक केलं. त्यानंतर तो यू पी एस सीचं प्रिपरेशन करण्यासाठी तो दिल्लीत गेला आणि त्यांनी पहिल्या प्रयत्नामध्ये हे यश प्राप्त केलेलं आहे.
मेरा नाम सुमित कुमार दत्ता हरिराव धोत्रे है. मैं नांदेड़ का रहवासी हूँ. मैंने मेरा मैट्रिकुलेशन तक का एजुकेशन नांदेड़ में ही किया था और उसके बाद मेरा बीटेक आई I T Kharagpur से हुआ है. अ, मेरे ग्रेजुएशन के बाद मैंने रिलायंस में कुछ अवधि के लिए जॉब किया था एंड रिजिग्नेशन करने के बाद मैंने यू पी एस सी का प्रिपरेशन स्टार्ट किया था और इस इस अटेम्प्ट में मेरी सिक्स सिक्सटी रैंक मुझे प्राप्त हुई है. और मेरे इस प्रिपरेशन जर्नी में मेरे माता पिता, मेरी बहन और मेरे रिश्तेदारों का मुझे बहुत सपोर्ट मिला है. इनके अलावा अम्बेडकरवादी मिशन के प्रमुख दीपक कदम सर जी का भी बहुत सपोर्ट मुझे मिला है. और मेरे इंटरव्यू प्रिपरेशन में मुझे महेश भागवत सर और उनके ग्रुप ने भी बहुत सपोर्ट किया था. महाराष्ट्र सरकार की बार्टी और यशदा इंस्टीट्यूशंस ने भी मुझे टाइमली सपोर्ट किया था, जिनकी वजह से मैं दिल्ली जा सका था. एंड मैं प्रशासन में आने के बाद शिक्षण सेक्टर, एजुकेशन सेक्टर में काम करना चाहता हूँ. एंड लास्ट के एक साल में कोविड कोविड के टाइम पे जो जो भी डिफिकल्टीज आई थी उनमें मुझे हार्डवर्क, डेडिकेशन और पेशेंस का वैल्यू पता चला और मैं बहुत खुश हूँ और मेरे पेरेंट्स भी बहुत खुश है कि मुझे ये रैंक प्राप्त हुआ. Thank you.